जय शिवराय मित्रांनो, मी अमित चिनगरकर, Amitfilmyboy या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, मी आलेलो आहे बोरिवली ईस्ट इथे जय हनुमान मित्र मंडळ उपनगरातील श्रद्धास्थान या मंडळाला भेट देतो. चला तर मग पाहूया मित्रांनो आपण.
तर मंडळी, देवीचं दर्शन झालेलं आहे. भेटूयात मंडळाच्या काही सदस्य.
मित्रांनो, आपण मंडळाची थोडक्यात माहिती घेणार आहोत. त्यांचे काही इथे पदाधिकारी आहेत, त्यांच्याकडून समजून घेणार आहोत या मंडळाचं कसं काय कार्य करत आहे. दादा, तुमचं नाव सांगा आणि मंडळाची थोडक्यात माहिती सांगा.
नमस्कार, माझं नाव संगम सुभाष अब्दुल. मी जय हनुमान मित्र मंडळ या नवरात्रोत्सव मंडळाचा एक सभासद आहे. तर आपल्या मंडळाची स्थापना 1981 साली झाली आहे. आज आपण मंडळाच्या 44व्या वर्षात पदार्पण केलेलं आहे आणि आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम घेतले जातात. जसं उदाहरणार्थ आपल्याकडे एक आता रविवारीच, येत्या रविवारी एक भव्य मोठं रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. आपले संतोष अब्दुल प्रतिष्ठान यांच्या वतीने सहकार्य आपण केलेले आहे त्यांना थोडंफार. आणि आपल्या मंडळात वेगवेगळे कार्यक्रम केले जातात. लहान मुलांसाठी एक नृत्य स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, परत त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी अजून वेगवेगळे काही कार्यक्रम आयोजित केले जातात. परत आपला एक 9 दिवसाचा मोठा उत्सव असतो, तो उत्सव केला जातो. परत त्यामध्ये आपल्या इकडे बोरिवलीतील हे एकच मंडळ असं आहे की जे भंडारा आयोजित केलं जातं. असे खूप सारे कार्यक्रम केले जातात आपल्याकडे.
देवीपाड्याच्या कुलस्वामिनीचा विजय असो.
कुलस्वामिनीचा देवीपाड्याच्या कुलस्वामिनीचा.
विजय असो.
नमस्कार, माझ्याकडून Amitfilmyboy या यूट्यूब चॅनेलला खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you, thank you so much दादा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.